एक बाळासाठी गाणं म्हणते, पाळण्यासारखंच आहे, आवडलंच तर लाईक करा. सायत्रा आत्यानं केलं उशिरायन, सायत्रा आजीनं केलं उशिरायन, बया वाटतीन साखर पान, आणि शंभू म्हणून बाळाचे फुकाना कान, जुबाळा जुरे जू. शंभू म्हणून बाळाचे फुकाना कान, जुबाळा जुरे जू. बारशाची ग तयारी झाली, बारशाची ग तयारी झाली, आणि सोन्याची अंगठी बाशाला केली, सोन्याची अंगठी बाशाला केली, पण आत्या मनातलंय बारीक झाली, जुबाळा जुरे जू. आत्या मनातलंय बारीक झाली, जुबाळा जुरे जू. बारशाचा ग केला बाई थाट, बारशाचा ग थाट बाई केला, चुलता चुलतीला मावशीला बला, आणि आई बापाला आनंद झाला, जुबाळा जुरे जू. आई बापाला आनंद झाला, जुबाळा जुरे जू. बारशाची बाई तयारी, बारशाचा बाई थाट ग केला, आणि चुलता चुलतीला मावशीला बला, आणि आई बापाला आनंद झाला, जुबाळा जुरे जू. आई बापाला आनंद झाला, जुबाळा जुरे जू. आईने जेवत येळेवर कधी, आईने जेवत ग येळेवर कधी, बाळाला दूध पाजती आधी, बाळाला दूध पाजती आधी, हाताचा पाळणा नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा नेत्राचा दिवा, आणि आईचे उपकार ध्यानात ठेवा, जुबाळा जुरे जू. आईचे उपकार ध्यानात ठेवा, जुबाळा जुरे जू. आईचे उपकार किती बाई मान, आईचे उपकार किती बाई मान, आणि मांडीवर घेती बाळगतान, मांडीवर घेती बाळगतान, आणि मलमूत्राची सोशीती घाण, जुबाळा जुरे जू. मलमूत्राची सोशीती घाण, जुबाळा जुरे जू. आईचा जीव ग बाळात किती, आईचा जीव ग बाळात किती, घडोघडी त्या पाळण्याला पाती, घडोघडी त्या पाळण्याला पाती, आणि रडतं माझं सोनूल मांडीवर घेती, जुबाळा जुरे जू. रडतं माझं सोनूल मांडीवर घेती, जुबाळा जुरे जू.
रडत माझं सोनूल मांडीवर घेती जुबाळा जुरे जू. सांभाळ कर त्या आई बाप दोन्ही, सांभाळ कर त्या ग आई बाप दोन्ही. पडू दे ना कशाची कमी, पडू दे ना कशाची कमी. आणि म्हातारपणाला येईन कामा जुबाळा जुरे जू. म्हातारपणाला येईन कामा जुबाळा जुरे जू. आईचे उपकार ध्यानात ठेवा, आईचे उपकार ध्यानात ठेवा. म्हातारपणाला करावा सेवा, म्हातारपणाला करावा सेवा. आणि काशी पंढरी तीर्थाला न्यावा जुबाळा जुरे जू. काशी पंढरी तीर्थाला न्यावा जुबाळा जुरे जू. काशी पंढरी तीर्थाला न्यावा जुबाळा जुरे जू.